सोळा जाने दोन हजार पंचवीस उस्मानाबाद शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले सुफी संत हजरत सय्यद ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला यांच्या सातशे वीस व्या उर्सा निमित्त दर सालाप्रमाणे भोई समाजाचे मानकरी असलेले मोहन नागनाथ धत्तुरे यांच्या हस्ते संदल बनवस दर्गा परिसरात सुरुवात करण्यात आली.
सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांच्या सातशे वीसव्या उरुसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आदित्य मोहन दत्तुरे, हे माझे वडील मोहन नागनाथ दत्तुरे. आम्ही भोई समाजाचे असून आम्हाला हे संदल घासण्याचा हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांचा मान आहे. आणि मी आता नववी पिढी आहे, आमची नऊ तागायत पिढी, आजपासून नववी पिढी चालू आहे आमची आत्ता संदल घासायची. आणि दर्ग्याचे एक विशेष वैशिष्ट्य आहे की आपल्या स <clears throat> दर्ग्याला सर्व जाती आणि समाजाचा मान आहे आणि सगळे मानकरी मिळून हा उरूस दहा दिवस पूर्ण उत्साहात साजरा करतात.
तुम्ही हे काय करायला लागला?
हे आत्ता आपण संदल घासण्याचं काम करत आहेत, जे की उद्या आता संध्याकाळी मिरवणूक असते जे कलेक्टर साहेबांच्या डोक्यावरून, आणि उद्या सकाळी आपल्या मजारला चढवला जातो संदल हा.
आज सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी यांच्या हस्ते संदल मिरवणुकीस सुरुवात होणार असून मोठ्या उत्साहात तयारी सुरू करण्यात आलेली आहे.